अतुल परदेशी यांची प्रदेशाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल प्रथम मी त्यांचं अभिनंदन करते. एक अतुल परदेशी म्हणजे एक माझे धाकटे बंधू आणि मला प्रत्येक गोष्टीमध्ये सल्ला देणारा, आपलेपणाने सल्ला देणारा असा माझा सल्लागार, त्यांचा हा आज या ठिकाणी त्यानिमित्त गौरव होत आहे. त्या कार्यक्रमानिमित्त उपस्थित असलेले युवा नेते आदरणीय अतुलदादा बेनके, आमच्या या ठिकाणी वंदनाताई आहेतच, वंदनाताई, उपस्थित सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि सर्व पत्रकार बंधू, उपस्थित सर्व बंधू आणि थोड्या प्रमाणात का होईना उपस्थित असलेल्या माझ्या महिला भगिनी, कसं आहे की जिंदगी एक चाह है, जिंदगी एक चाह है, हर चाह की एक राह है, हर राह का एक उद्देश्य है, हर उद्देश्य की एक मंजिल है और हर मंजिल के पीछे छुपी हुई वो बस मेहनत है. हा जो क्षण आहे हा क्षण केवळ अतुलजींच्या आयुष्यामध्ये त्यांनी आयुष्यभर जी मेहनत केली, जो त्यांचा खडतर प्रवास आहे, त्या आत्तापर्यंत सगळ्यांनी तो त्यांचा खडतर प्रवास सांगितलाच. खरं तर डॉक्टरांनी शुभेच्छा दिल्या होत्या, त्यामुळं म्हणजे मी त्यांच्यापेक्षा जास्त अतुलजींबद्दल सांगू शकत नाही. तर त्याच्याच हे त्यांना मिळालेलं हे फळ आहे. माझ्या बाबतीत सांगायचं झालं तर मी जेव्हा शहराध्यक्ष होते तेव्हा आपला आवाज न्यूज चॅनलची स्थापना झाली. माझं जे तनिष्का व्यासपीठ आहे, तनिष्का व्यासपीठाअंतर्गत राबवलेले सर्व सामाजिक कामं किंवा मी पक्षाचे जे काही उपक्रम राबवले त्या सगळ्यांना उंची देण्याचं काम आपल्या आवाजने केलं आणि त्यामुळे मलाही एक प्रकारची उंची झाली. खरं तर माझं नाव या क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात थोडं मोठं करायचं काम याच्यामध्ये नक्कीच आपला आवाजच्या सहकार्य आहे. तसेच अतुलजींनी जेव्हा इथे आणि त्यानंतर मी जेव्हा pimpri chinchwadची निरीक्षक झाले तेव्हा त्यांनी pimpri chinchwadमध्येही आपला आवाजची स्थापना केली. तिथेही अर्थात तिथे गेल्यानंतर त्यांची अधिकाधिकच प्रगती झाली. जुन्नरमध्ये असताना प्रत्येक महिलांचे, महिला दिनाचे किंवा महिलांचे जे कार्यक्रम असायचे त्या कार्यक्रमाचं सर्व चित्रीकरण अतुलजींच्या आपला आवाजच्या माध्यमातून व्हायचं. जुन्नरमध्ये प्रथमच त्यांनी की जे गौरी गणपतीचं डेकोरेशन माझ्या महिला घरामध्ये राहून खूप कष्ट करून करतात, तर त्या महिलांना न्याय देण्याचा एक मोठा उपक्रम त्यांनी जुन्नरमध्ये पहिल्यांदाच केला होता.
अर्थात जेव्हा एखादा कोणी माणूस पुढे जातो तेव्हा त्याच्या पाठीमागे त्याचं कुटुंब, त्याचे मित्रपरिवार, त्याच्या आजूबाजूची परिस्थिती ही असतेच. याच्यामध्ये कुटुंब म्हणजे त्यांचे बंधू दीपेशजी परदेशी, विशेषतः आमच्या वंदनाताई. आता वंदनाताईंबद्दल बऱ्याच जणांनी खूप काही सांगितलेलं आहे. मी त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू पाहिले, त्यामुळं जास्ती मी काही बोलणार नाही. आपल्या सगळ्यांना वंदनाताईंचा इतिहास सर्व माहिती आहे. विशेषतः अतुलजींबरोबर प्रत्येक गोष्टीत साथ दिलेली आमची अश्विनी, या सगळ्यांच्या सहकार्यामुळेच ते हा पल्ला गाठू शकले. जास्ती काही बोलत नाही. अतुलजींना एवढेच म्हणेल की महकते रहे आप हजारों के बीच, महकते रहे आप हजारों के बीच, जैसे खिलता है गुलाब बहारों के बीच. रोशन रहे आप दुनिया में ऐसे, रोशन रहे आप दुनिया में ऐसे, जैसे चमकता है चांद सितारों के बीच.